ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता साक्षी आणि चैतन्य यांच्या साखरपुड्याला अर्जुन सायली रविराज मिळून धमाका उडवणार आहेत. कारण चैतन्यला या खाईमध्ये पडू द्यायचं नाही हे अर्जुनने बरोबर ठरवलं, पण मूर्ख चैतन्य हा प्रेमामध्ये इतका आंधळा झालेला आहे की त्याला कोणती गोष्ट समजतच नसते. मग त्याला ह्या गोष्टींची सगळ्या समज करून देण्यासाठी, चैतन्याला सगळ्या गोष्टी अगदी पुरेपूर सगळ्यांच्या समोर आणण्यासाठी अर्जुन सायली आणि सोबत रविराज यांनी भन्नाट युक्ती केलेली असते. कारण अर्जुन सायलीने जर काही सांगितलं तर या मूर्ख चैतन्याला ऐकायचं नसतं किंवा चैतन्याला समजूनच घ्यायचं नसतं आणि त्यामुळे फक्त रविराजांचाच तो ऐकू शकतो किंवा रविराजांवरती तो विश्वास ठेवू शकतो. हा आता विश्वास अर्जुनला असल्यामुळे अर्जुनने भन्नाट युक्ती केलेली असते आणि त्यामुळे आता इकडे चैतन्य रविराजांच्या बोलण्याला बरोबर अडकतो. अडकतो कसला, चैतन्याने आता जे काही ऐकलेलं असतं त्या सगळ्यावरती विश्वास पण ठेवतो. आता रविराज अशी काय युक्ती करतात ऐन साखरपुड्याला अर्जुन सायली लपून छपून आता गनिमी कावा करत कसा काय हा लग लग साखरपुडा आणि लग्न मोडतात आणि साक्षीचं खरं रूप कसं काय चैतन्याच्या समोर येतं हे या व्हिडिओमध्ये पाहू. या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चैतन्य सुभेदार परिवाराला आपल्या साखरपुड्याची आमंत्रण देण्यासाठी आलेला असतो. साखरपुड्याचं आमंत्रण द्यायला चैतन्य ज्या वेळेला येतो त्यावेळेला तो म्हणतो, माझ्या प्रत्येक प्रत्येक गोष्टीमध्ये मला कुटुंब म्हणून फक्त तुम्हीच साथ दिलीत, त्यामुळे आज मी तुम्हाला माझ्या आनंदाच्या प्रसंगामध्ये कसं विसरेन. तुम्ही यायचं की नाही हा तुमचा निर्णय असेल, पण आमंत्रण द्यायचं की नाही हा माझा निर्णय होता, म्हणून मी आमंत्रण देण्यासाठी आलेलो आहे. आणि मला असं वाटतंय की माझ्या या आनंदाच्या प्रसंगामध्ये तुम्ही येऊन नक्की मला आशीर्वाद द्याल अशी मी खात्री करतो. असं म्हणत चैतन्य आता मोठा स्फोट करतो की माझा आणि साक्षीचा साखरपुडा आहे. आत्ताच थोड्या वेळापूर्वी अर्जुन आणि सायलीने ठरवलं असतं की याच्यापेक्षा वाईट काही होऊ शकत नाही, इथून आपण चैतन्याला माघार फिरवू शकतो, पण त्याच्यापेक्षा वाईट काही होत नाही म्हटल्यावरती त्याच्या दुप्पट वाईट गोष्ट समोर आलेली असते. चैतन्य डायरेक्ट आता आगीत उडी मारायला निघालेला असतो साक्षीसोबत साखरपुडा करून. आता काय करायचं, इतक्या पुढे गेलेल्या गोष्टी कशा थांबवायच्या. आता मात्र चैतन्य साखरपुड्याचं आमंत्रण देतो. कल्पना मात्र चैतन्याला म्हणते, चैतन्य तू काळजी करू नकोस, तू जो काही निर्णय घेतलायस तो तुझ्या योग्यतेचा आहे ना, तुला पटतोय ना, मग ठीक आहे, आणि बाकी कुणी आलं नाही ना तरी मी तुझ्या साखरपुड्याला नक्की येईल. असं म्हणत कल्पना आता सगळ्यात पहिले चैतन्याचा विश्वास संपादन करते. चैतन्य म्हणतो, मावशी मला माहिती होतं, कल्पना मावशी कोणी नाही मला सपोर्ट केला तरी तू नक्की करशील, मला माझ्या आईच्या ठिकाणी तू आहेस, तू माझ्या साखरपुड्याला आलेली मला नक्की आवडेल. असं म्हणत आता इकडे चैतन्याने ज्याप्रमाणे कल्पना आणि सुभेदार परिवाराला आमंत्रण दिलं असतं तो आता रविराजांना पण आमंत्रण द्यायला जातो. रविराजांना ज्या वेळेला चैतन्य आमंत्रण घेऊन येतो, मी साक्षीसोबत साखरपुडा करतोय, रविराज हादरतात, म्हणजे हे काय नवीन. रविराज म्हणतात, काय चैतन्य साक्षीसोबत, अरे म्हणजे महिपत शिकरेची मुलगी आहे ती साक्षी, म्हणजे तुझं आणि अर्जुनचं त्याच गोष्टीवरून भांडण झालं हे मला समजलंय, पण मला नाही वाटत की अर्जुन पूर्णपणे चुकीचं बोलतोय. चैतन्य म्हणतो, सर तुम्हाला पण असंच वाटतंय का? रविराज म्हणतात, बघ म्हणजे मला जे वाटतंय ते कितपत योग्य आहे मला माहीत नाहीये, पण तुझा निर्णय घ्यायला तू बरोबर आहेस, तू म्हणजे इंडिपेंडंट आहेस, एक अडल्ट आहेस, तू नक्कीच तुझा डिसिजन घेऊ शकतोस, याउपर मी तुला काही सांगू शकत नाही. असं म्हणत रविराज आता एक प्रकारे आपण तुझ्या या सगळ्यामध्ये सामील आहोत असं चैतन्याला दाखवतात आणि इथेच मोठा डाव सुरू होतो. आता रविराजांना या गोष्टीचं खूप आश्चर्य वाटतं, म्हणजे चैतन्य या सगळ्यामध्ये अडकतोय हे रविराजांना समजलेलं असतं. मग ते अर्जुनची भेट घेतात आणि अर्जुनला म्हणतात, काय ज्युनियर, म्हणजे मला एक गोष्ट सांग की हा चैतन्य जे काही वागतोय ना त्यामध्ये तुला तथ्य किती वाटते किंवा हे काय साक्षी प्रकरण? यावरती अर्जुन म्हणतो, याच गोष्टीवरून त्याचं आणि माझं भांडण झाले ना, पण त्याला कुठे काय समजतंय, त्याला मी काही सांगायला गेलो तर त्याला काही काही ऐकायचं नसतं, म्हणजे कुठच्याच गोष्टीसाठी त्याला काही ऐकायचं नाहीये. मी तेच त्याला सांगण्याचा प्रयत्न करत होतो पण त्याला माझं काही ऐकायचं नाही. यावरती रविराजांना तो म्हणतो, सिनियर तुला माहिती आहे का, म्हणजे ना ही साक्षी एकदम लबाड मुलगी आहे. आम्हाला सध्या आता समजलेलं आहे की आमचा मित्र कुणाल आहे ना त्याला पण हिनेच अडकवलेलं आहे, म्हणजे हिने त्याच्यासोबत प्रेमाचं नाटक केलं आणि त्यानंतर तो ना सुसाईड करायला लागला, कारण हिने त्याला रिजेक्ट केलं त्या वेळेला, म्हणजे लग्नाच्या एक दिवस आधी हिने त्याला डिच्चू दिला आणि सांगितलं की माझं तुझं काही जमू शकत नाही. यावरती आता रविराज म्हणतात, तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का, तेच पुन्हा सगळं घडतंय, म्हणजे साखरपुड्याच्या आदल्या दिवशी ती चैतन्याला नक्कीच धोका देऊ शकते, तुला समजतंय? आणि चैतन्य पण डिप्रेशनमध्ये गेला तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. तूच फक्त आहेस जो चैतन्याला या सगळ्यातून वाचवू शकतोस, बघ विचार कर. असं म्हणत आता इकडे अर्जुन म्हणतो, पण सिनियर मी काय करणार? रविराज म्हणतात, तू काळजी करू नकोस, मी यामध्ये तुझी मदत करू शकतो. यावर अर्जुन म्हणतो, तू काय माझी मदत करशील सिनियर? तर रविराज म्हणतो, तू बघ तर तुला काय वाटलं, फक्त डावपेच खेळतात तुलाच येतात का? चैतन्यला कसा मी सांगतो काय ते, पण मला एक गोष्ट सांग, चैतन्यला त्या कुणाल बद्दल काही सांगितलंस तू? अर्जुन म्हणतो, नाही, मला त्यांनी सांगायची वेळच नाही येऊ दिली. यावरती रविराज म्हणतो, ठीक आहे, तू ते सगळे पुरावे जे काही असतील ना, फोटो बिटो, ते माझ्याकडे दे, मी चैतन्याशी बोलून बघतो किंवा त्याच वेळेला चैतन्याला कसं समजवायचं ते बघतो. यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे सिनियर, पण जे करशील ना ते लवकर कर, कारण ह्या साक्षीने जर त्याला धोका दिला ना तर खूप खूप प्रॉब्लेम होईल आणि मग मात्र आपल्याला या सगळ्यामध्ये काहीच करता येणार नाही. रविराज म्हणतात, तू काळजी करू नकोस. आता साखरपुड्याच्या त्याच दिवशी म्हणजे आदल्या दिवशी रविराज आणि अर्जुनचं हे सगळं बोलणं होतं. मग मात्र रविराज चैतन्याला फोन लावतात. चैतन्याला फोन लावून ते सांगतात, अरे चैतन्य, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. म्हणजे खरं तर मला अशा काही गोष्टी समजल्यात ना ज्या गोष्टीमुळे माझा विश्वासच बसत नाहीये, म्हणून जरा तू मला येऊन भेटशील का? म्हणजे वात्सल्य आश्रम केसबद्दल आहे, पण साक्षीला पण बोलू नकोस, ती घाबरेल. कारण या केस संदर्भात ज्या वेळेला मी सगळी चौकशी करत होतो ना तेव्हा मला काही गोष्टी मिळालेल्या आहेत आणि त्या काही गोष्टींबद्दल मला तुला आणि साक्षीला सगळ्यांनाच काही सांगायचं आहे, पण सध्या साक्षीला तू काही बोलू नकोस, तू इकडे निघून ये, असं म्हणत रविराज अचूक डाव टाकतात. इकडे आता साक्षी पण फोनवरती बोलत असते, महिपतला सांगत असते की काही काळजी करू नका, उद्या चैतन्याने माझा साखरपुडा आहे आणि त्या अर्जुनला मी हीच धमकी देणार आहे. त्याला समजले ना कुणालबद्दल, तर आता त्याला कुणालबद्दल समजलंय की कुणालच्या त्या दिवशी लग्नाच्या आदल्या दिवशी कुणालने सुसाईड केली होती ना, चैतन्याला पण लग्न साखरपुड्याच्या आदल्या दिवशी नाही तीच वेळ आणली ना तर मी अर्जुनचं सांगेन बरोबर, आणि म्हणूनच मी हे सगळं करते की अर्जुन त्याला काही सांगू नये, असं ती आता बोलत असते. तोपर्यंत इकडे रविराजांनी चाल खेळलेली असते. आता मात्र रविराज चैतन्याला भेटायला बोलवतात. चैतन्याला भेटायला बोलवल्यावरती रविराज म्हणतात, मला तुला जे सांगायचं आहे ना केसबद्दल पण आहे आणि तुझ्या खाजगी आयुष्याबद्दल पण आहे. म्हणजे तुला तुला पटणार नाही पण हे सत्य आहे, माझ्याकडे आज पुरावासुद्धा आहे. मी तुला जे काही सांगतोय ना ते सगळं सगळं नीट ऐक. म्हणजे तुझी होणारी बायको साक्षी हिच्याबद्दल तुला वाईट ऐकायला आवडणार नाही हे मला माहिती आहे, पण पण तुला जे मी सांगतोय ना ते तुला ऐकायलाच लागेल. साक्षीच्याबद्दल माझ्याकडे जे पुरावे आहेत ते पुरावे पहा, असं म्हणत रविराज चैतन्याला पुरावे दाखवतात. चैतन्य पुरावे बघतो आणि चांगलाच हादरतो. साखरपुड्याच्या थोडा वेळ आधी चैतन्य समोर हे पुरावे आलेले असतात. चैतन्य म्हणतो, रविराज सर हे तुम्हाला पुरावे कुठून सापडले? यावरती रविराज म्हणतात, तेच तुला सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे की तू तू न या सगळ्यामध्ये अडकतोयस. तुझा मित्र कुणाल तुझा मित्र कुणाल या सगळ्यामध्ये अडकला होता. लग्नाच्या आदल्या रात्री त्या साक्षीने त्याला डिच्चू दिला आणि म्हणूनच त्याने आपला जीव घेतला. पण तुला कळतंय का, तू पण या सगळ्यात अडकतोयस. तू आता एक काम कर, फक्त घरी गेल्यावरती फोनवरती तुला कुणीतरी साक्षीबद्दल काहीतरी माहिती देते असं बोल आणि मग साक्षीची रिॲक्शन बघ, तुला सगळं समजेल. रविराजांनी सांगितल्याप्रमाणे चैतन्य घरी येतो. घरी आल्यावरती साखरपुड्याची धामधूम चालू असते. त्याच वेळेला तो फोन आल्याची ॲक्टिंग करतो आणि तो म्हणतो, काय साक्षीबद्दल माहिती सांगताय? साक्षीबद्दल काय माहिती आहे तुम्हाला? काय अशी ॲक्टिंग करायला लागतो. आता साक्षी हे सगळं पाहत असते. साक्षी पण साखरपुड्यासाठी तयार झालेली असते. साक्षी लगेच चैतन्याकडे पाहते आणि चैतन्य, काय कळलं तुला? काय माझ्याबद्दल कळलं तुला? काय कळलं बोल ना, काय कळलं? असं म्हणत ती आता रागाने पेटून उठते. चैतन्य म्हणतो, साक्षी मला कळलंय, कुणालची तू गर्लफ्रेंड होतीस का? साक्षी लगेच चिडते आणि म्हणते, हो, तुला पण मी फसवायला आलेली आहे. तुझा माझा साखरपुडा कसा होऊ शकेल रे? तू माझ्या लायकीचा तरी आहेस का? असं म्हणत ती चैतन्याला इतकं बोलते इतकं बोलते की चैतन्य पूर्ण डिप्रेशनमध्ये जातो. पण त्याच वेळेला चैतन्याला डिप्रेशनमधून बाहेर काढण्यासाठी रविराज, अर्जुन, सायली हे सगळे तिकडे पोहोचलेले असतात. साक्षीचा डाव बरोबर फसलेला असतो. रविराजांनी बरोबर चैतन्याचे डोळे उघडलेले असतात. चैतन्याला बरोबर वेळेत सावध केलेलं असतं आणि त्यामुळे साक्षीचं खरं रूप चैतन्याच्या समोर येतं. अर्जुन सायलीने कितीही डोकेफोडी करून सांगितलं असतं तर मात्र याने काहीच ऐकलं नसतं, पण रविराजांनी सांगितलेलं पुराव्यानिशी याने बरोबर ऐकलं होतं आणि त्यामुळे त्याने केलेला डाव यशस्वी ठरत साक्षीचं खरं रूप समोर आलेलं आहे. साक्षीचं खरं रूप समोर आलं तरी चैतन्य हादरतो. आता साक्षी त्याला पूर्णपणे डिप्रेशनमध्ये करून जी कुणालची अवस्था केली तीच त्याची अवस्था करण्याचा विचार करत असताना अर्जुन, सायली आणि रविराज हे सगळेजण त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायला येतात आणि अखेर चैतन्याचा जीव वाचला जातो. पण चैतन्य जो जीव वाचलेला असतो तो पूर्णपणे एक असा पडून राहिलेला माणूस असतो. त्याला साक्षीने दिलेला धोका सहनच होत नाही. या सगळ्यातून अर्जुन सायली त्याला कसे बाहेर काढणार पाहणं रंजक ठरणार.